हाय, कशा आहात सर्वजण? आणि आज आपण तुम्ही थंबनेलवरून ओळखलंच असेल की आज आपण कोणत्या विषयावरती बोलणार आहोत. तर जून महिना सुरू झालेला आहे आणि आपल्याला खूप सारी झाडं लावायची आहेत आणि तर ती सगळीच आपल्याला विकत आणायची गरज आहे का, तर नाही. तर आपण घरीसुद्धा कटिंगद्वारे बरेचसे प्लांट आपण तयार करू शकतो. आणि असे कोणते प्लांट्स आहेत तर ते आपण कटिंगद्वारे सहजपणे लावू शकतो, तेच आपण आज इथे बघणार आहोत. तर सगळ्यात फर्स्ट आहे ते म्हणजे मनी प्लांट आहे. तुम्हालाही माहिती असेल की मनी प्लांट हे कटिंगने सुद्धा आपण लावू टाकलेलं आहे की लेका बॉल्समध्ये कसे प्लांट ग्रो करायचे. हो, हे बघा, याला किती छान अशी मुळं फुटलेली आहेत आणि हे लेका बॉल्समध्ये किंवा पाण्यामध्ये आपण सहजपणे लावू शक लावू शकतो. इथे बघा, जे पानाच्या खाली पानाच्या खाली इथे अशी त्याला मुळं येतात आणि आपण अगदी एका पानाच्या वरून हे मुळं असतील तर तिथून कट करून जर आपण एक जरी असं वरचे पान असेल तरी सुद्धा ते चांगल्या प्रकारे रुजून येतं. असे त्याला पानाच्या खाली मुळं येतात. त्यामुळे मनी प्लांट आपण हे सहजपणे पाण्यामध्ये, हे लेका बॉल्समध्ये लावलेलं आहे, पण पाण्यामध्ये किंवा मातीमध्ये तुम्ही सहजपणे ग्रो करू शकता. त्यानंतर दुसरं प्लांट आहे ते म्हणजे झेड प्लांट. तर झेड प्लांटची सुद्धा कटिंग आपण पाण्यात आणि मातीत सहज ग्रो करू शकतो. इथे मी आता मातीमध्ये तुम्हाला ही लावलेली आहे आणि ही बघा किती छान अशी रुजून आलेली आहे. त्यामुळे जेड प्लांट सुद्धा आपण सहजपणे कटिंगने ग्रो करू शकतो. तिसरा आहे ते म्हणजे स्नेक प्लांट. आता स्नेक प्लांटवरती सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, कसं लावायचं, त्याची प्रोसिजर काय आहे, काय केअर केली पाहिजे त्याच्यावरती. जर कोणी बघितलं नसेल तर तो व्हिडिओ प्लीज बघा. तर हे बघा, कटिंग केलेलं आहे, एक पान आहे हे, एका पानाचे मी तीन असे कटिंग केलेले आहेत आणि ते लावलेले आहेत आणि ते आता किती छान असे त्याला पप्स आलेले आहेत, ते तुम्हाला दिसत असतील. याचं मला अपडेटही दाखवायचं होतं पण ते राहून गेलं, तर आता तुम्ही ते अपडेटही बघा. आणि स्नेक प्लांट आपण कटिंगने ग्रो करू शकतो हेही तुम्हाला आता बघायला मिळालं. तर यानंतर आहे चौथं प्लांट म्हणजे हे ब्रह्मकमळ. तर ब्रह्मकमळ सुद्धा मी एकच पान मला माझ्या फ्रेंडने दिलेलं होतं आणि त्याचे मी तीन तुकडे करून लावलेले होते आणि ते तिन्ही आलेले आहेत. तुम्हाला इथे दिसत पण असेल बघा, हा अर्ध पान आहे, हे बघा, हे अर्ध कट केलेलं पान आहे. तर हे मी एक पा एका पानाचे तीन तुकडे केलेले, हे एक, हा एक, हा एक आणि हे दुसरं, म्हणजे एकच असं त्याला तीन पानं होती, तर ती मी तीन ते चार करून त्याचे लावलेले आहेत आणि ते बघा किती छान असं आलेलं आहे.
तर ब्रह्मकमळ सुद्धा हे आउटडोअर आहे, ब्रह्मकमळ सुद्धा तुम्ही कटिंगने इझिली लावू शकता. त्यानंतरचा आपला पाचवा आहे तो म्हणजे जीजी प्लांट. तर जीजी प्लांट सुद्धा तुम्ही कटिंगने सहज ग्रो करू शकता. हे बघा, हे लेका बॉल्समध्ये मी लावलेलं आहे आणि त्याला किती छान अशी मुळं आलेली आहेत ते बघा. तर हे हे आठ दिवसामध्येच ह्याची मुळं तयार झालेली आहेत आणि आठ दिवसात ह्याची कटिंग लगेच तयार होतात. याला सुद्धा मुळं आलेली आहेत. तर असं तुम्ही जीजी प्लांट सुद्धा, याच्यामध्ये दोन कलर असतात, हा एक ब्लॅक आहे आणि दुसरा ग्रीन असतो. माझ्याकडे दोन्ही कलरचे आहेत, पण आता ते मी प्लांट इथे घेतले नाही आहेत, फक्त तुम्हाला कटिंग जे मी लावले होते तर ते कटिंग फक्त दाखवते. तर हे झालं आपलं पाचवं प्लांट. त्यानंतर सहावं आहे ते म्हणजे स्पायडर प्लांट. स्पायडर प्लांट सुद्धा खूप लवकर आणि खूप इझिली पाण्यामध्ये आणि मातीमध्येही ग्रो होतं. ह्याला रनर्स येतात. आता हे माझं छोटंच आहे, मी पण आता मे महिन्यामध्येच लावलेलं आहे, त्यामुळे ह्याला अजून रनर्स आलेले नाहीत. पण मी अगदी छोटे छोटे ते रनर्स आणले होते आणि ते लावलेले आणि ते बघा किती मस्त आता झालेलं आहे माझं प्लांट. आणि त्यानंतर हे आहे ते हे हँगिंगमध्ये लावण्याचं आहे. याचं मला नाव माहिती नाही आहे, पण हे सुद्धा मी कटिंगच आणलेलं होतं आणि ते चांगलं ग्रो झालेलं आहे. आता नंतर मी हे वेगळं वेगळं करेन दोन्ही प्लांट, पण तोपर्यंत मी ते एकत्रच लावलेलं आहे. तर हे सुद्धा तुम्ही कटिंगद्वारे ग्रो करू शकता आणि इझिली ग्रो होतं ते. आणि हे इनडोअर सुद्धा तुम्ही ठेवू शकता, स्पायडर प्लांट आहे ते. त्यानंतर आता याच्यामध्ये जे आहे ना, तर हे आहे ऑफिस टाइम. तर ऑफिस टाइमची ही फांदी बघा तुटलेली होती, तर ती मी याच्यामध्ये लावली आणि याला फुलं सुद्धा येऊन गेलेली आहेत. ही चार दिवसामध्ये तुम्हाला लगेच रुजलेली दिसून येईल आणि खूप छान वेगवेगळ्या कलरचे याला फ्लॉवर्स येतात आणि खूप इझी आहे लावणं, याची केअर सुद्धा जास्त करावी लागत नाही. आणि हे जे मनी प्लांट आहे तर ते मोठ्या पानांचं म्हणजे वेगळा टाईप आहे हा, याला ज्याची पानं खूप अशी मोठी येतात आणि ते घरामध्ये ठेवायला खूप छान दिसतं जर काही मोठं झाल्यानंतर, आणि म्हणून मी ते लावलेलं आहे. तर हे एक तुम्ही ऑफिस टाइम सुद्धा लावू शकता. असे आपले सात ते आठ प्लांट झाले. त्यानंतर आहे हा डेफनबेगिया किंवा ह्याला अँग्लोनिमा पण म्हणतात. तर हे आहे, तर हे सुद्धा कटिंगने तुम्ही लावू शकता. तर ह्याचे बघा, हे जे असे गोल राऊंड राऊंड दिसतात, तर असे ते राऊंडच्या तिथे तुम्हाला त्याला मुळे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही किमान दोन ते तीन असे राऊंड असतील तिथून कट करायचं आणि ते आडवं किंवा असं उभं लावलं, दोन तरी असे राऊंड आहेत ना, हे राऊंड दिसतात, रिंग दिसतायत, ते असे खाली गेले पाहिजेत आणि तर मग त्याला मुळं फुटून येतात. तर हे सुद्धा मी कटिंगच लावलेलं आहे बघा, एकच पान होतं आणि आता याला हे नवीन पानं यायला लागलेली आहेत. आणि हे पण इनडोअर प्लांट आहे आणि दिसायला खूप छान दिसतं असं, त्यामुळे हेही तुम्ही एक कटिंगने लावू शकता.
त्यानंतर तुम्ही जास्वंदाचं कटिंग सुद्धा लावू शकता आणि हेही तुम्हाला माहिती असेल. आणि तसंच गुलाबाचं सुद्धा कटिंग, गावठी गुलाब असेल तर गावठी गुलाबाचं सुद्धा कटिंग आपण लावू शकतो. तर असे बरेचसे त्या त्याचबरोबर अजून तुम्ही ॲलोवेरा ॲलोवेराचं सुद्धा कटिंग तुम्ही लावू शकता किंवा त्याला जे छोटे छोटे पप्स येतात तर तो ते पप्स आपण साईडचे आलेले काढून ते आपण दुसरीकडे रिपोर्ट करू शकतो आणि त्याच्यापासून सुद्धा एक नवीन प्लांट आपण तयार करू शकतो. तर अशा प्रकारे बरीच असे प्लांट आहेत की जे आपण कटिंगने ग्रो करू शकतो. ते आपल्याला विकतच आणायला पाहिजेत असं काय नाही. जर तुमच्या मित्रमैत्रिणीकडून किंवा कुठे शेजारी पाजाऱ्यांच्याकडून जर काय तुम्हाला मिळाले तर ते तुम्ही आणून तुम्ही ते ग्रो करू शकता आणि तुम्ही गार्डनिंगची सुरुवात करू शकता. म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला मोठमोठे प्लांट्स आणले पाहिजेत, कुंड्या आणल्या पाहिजेत असं काही नाही आहे. तर तुम्ही अशी सुरुवात करू शकता कटिंगने. आणि मी तर आता हे ब्रह्मकमळ कटिंगनेच लावलेलं आहे. त्यानंतर मनी प्लांट कटिंगने लावलेला आहे, स्पायडर प्लांट कटिंगने लावलेला आहे, हे कटिंगच लावलेलं आहे. स्नेक प्लांट सुद्धा एक मी विकत आणलेला आहे. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. हा ग्रीन मी तुम्हाला दाखवला नाही, याच्यामध्ये येलो कलरचा एक माझ्याकडे आहे, तर तो मात्र मी विकत आणलेला आहे. आणि हे मात्र आता मी पान लावलेलं आहे. मात्र स्नेक प्लांटला मुळे यायला किंवा ते असं पप्स यायला थोडासा वेळ लागतो. बाकीचे हे तुम्हाला दाखवले तर ते अगदी चार ते आठ दिवसामध्ये लगेच येणारे प्लांट्स आहेत. तर तुम्ही अशी तुमच्या गार्डनची सुरुवात करू शकता. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल thank you. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करा, कारण तुमच्या लाईक्समुळे व्हिडिओ पुढे जातो आणि जेवढ्या लोकांच्यापर्यंत पोहोचेल तर मलाही नंतर मग जेवढे जास्त लोकांनी बघतील तेवढं मलाही तो म्हणजे थोडासा उत्साह येतो नवीन नवीन विषय घेऊन यायला किंवा नवीन टॉपिक्स घेऊन यायला, नवीन माहिती घेऊन यायला मलाही थोडासा उत्साह येतो आणि उत्साह वाटतो. तर व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर thank you, thank you so much.